नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि आज आपण आलो आपल्या खेकडे पालनाच्या टँकवर. मित्रांनो, आज आपल्या टँकवर येऊन आपल्याला तसे बरेच दिवस टँकचा आपण अपडेट दिला नाही, तर आज मी टँकचं तुम्हाला पूर्ण अपडेटही देणार आहे आणि तसंच टँकचं पाणी बदलणं, टँकचा pH, oxygen level meter आणि टँकमध्ये आज पाणी बदलासाठी आपण एक नवीन जुगाड तयार करणार आहे, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती, तसंच आज टँकची पूर्ण अपडेट देणार आहे. खेकड्याचे बिळं, खेकडे किती जिवंत आहेत, त्यांची कशी ग्रोथ चालली आहे, हे सर्व मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होईल, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा मित्रांनो, तुम्हाला सर्व अपडेट मी देण्याचा प्रयत्न करतोय. तर चला आता आपण टँकचे अपडेट घेऊया. मित्रांनो, आज मी आहे ना तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आपण हे साहित्य आणलेलं आहे आज काम करण्यासाठी. तर आज आपण पाण्याचे सर्व पॅरामीटर चेक करणार आहे, अमोनिया, ऑक्सिजन, pH आणि TDS. तसंच हे साहित्य आणलंय, हे आपण टँकमध्ये आता नवीन एक पाणी भरण्यासाठी सिस्टीम बनवणार आहे, जेणेकरून आपल्या टँक ओव्हरफ्लो होऊ नये. जे आपले मागं खेकडे पळून गेले ते फक्त टँक ओव्हरफ्लो झाल्यामुळे गेले मित्रांनो. तर आज आपण हे साहित्य आणले, पाईप आणलेत, त्याला काही एल्बो कनेक्टर, रिड्युसर आणलेत, ते वापरून आपण टँकमध्ये पाणी कसं कंट्रोलमध्ये भरता येईल ह्याचा तुम्हाला दाखवणार आहे. तसंच ही जी आपण जाळी आणली मित्रांनो, ही नेट, ही आपण टँकच्या आउटलेटला बांधणार आहे, जेणेकरून आता आपण भरपूर छोटे खेकडे टाकलेले आहेत ते बाहेर जाऊ नयेत पाणी ड्रेन करताना. आज आपण पाणी ड्रेन करणार देखील आहोत मित्रांनो, कारण आपल्या टँकमध्ये हे बघा मित्रांनो, आज जवळजवळ एक महिना झाला टँकचं पाणी बघा असं थोडंसं शेवळलेलं आहे, वर थोडासा थर आलाय, घाण वाटतंय. मासा पण एक आपण टाकलेला अजून खाल्ला नाही खेकड्यांनी. दिसायला थोडंसं घाणं दिसतंय मित्रांनो पाणी हे बघा. तर आज पाणी आपण बदलणार आहे टँकमधलं. बऱ्याच दिवसांनी आपण पाणी बदलतोय. पाण्याचा थोडा स्मेल पण यायला लागलाय, तर ते पाणी बदलायलाच लागणार आहे. आणि पाण्याची लेवल पण बघा मित्रांनो, एवढी अशी कमी झाली, जवळजवळ 4 बोटं लेवल पाण्याची ही कमी झालेली आहे. त्यामुळं आपल्या पाणी तर बदलणंच गरजेचं आहे मित्रांनो. पाणी कसं बदलतोय, पाणी कसं भरतोय, तर पाण्याचं आपले जे पॅरामीटर आहेत म्हणजे pH, oxygen आणि DO, ammonia हे किती प्रमाणात आता पाण्यात आहेत. एक महिना झाला आपलं पाणी बदलून आता मित्रांनो, पहिलं पाणी. आता हे आपण दुसऱ्यांदा पाणी बदलतोय, त्याला महिना झालं. तर पाणी किती दिवसांनी आणि कसं बदललं पाहिजे ह्याच्यासाठी आपण हे करणार आहे, म्हणजे पाण्याचे पॅरामीटर घेणार आहे आणि त्या पॅरामीटरवरून ठरणार आहे की पाणी किती दिवसाला चेंज केलं पाहिजे, खरोखर गरज आहे का पाणी एवढ्या लवकर चेंज करण्याची. म्हणून आज मित्रांनो आपण महिन्यानंतर हे पॅरामीटर चेक करणार आहोत.
तर चला आपण आता पुढे पुढे दाखवतो तुम्हाला. पाणी भरण्यासाठी आपण जुगाड देखील करणार आहे, त्याचा पण व्हिडिओ टाकतो. पाण्याला तसंच ड्रेन करताना आपण ते जाळी लावणार आहे, त्याचाही व्हिडिओ टाकतो. पाण्याचे पॅरामीटर कसे चेक करतोय याचाही व्हिडिओ टाकतो आणि टँकमध्ये आज पाणी पण कसं भरतोय हे देखील तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर माझ्या संगती अशीच कंटिन्यू राहा, तुम्हाला सगळी माहिती मिळत जाईल. तर मित्रांनो हे बघा, तसेच खेकड्यांनी एवढी बिळं केली आहेत मित्रांनो, हे बघा ही छोटी छोटी बिळं देखील खेकड्यांनी भरपूर केलेली आहेत. हे बघा मित्रांनो, छोटे छोटे बिळं, हे बघा पूर्ण प्लांटमध्ये तिथं छोटा डीक टाकलाय त्याच्यावर, तसंच बाजूबाजूने सर्वत्र आहे ना ह्या ज्या गवतात आहे ना भरपूर बिळ आहेत मित्रांनो. खेकड्यात जाऊन बसतात. आता आपल्याला बाहेर सकाळचे 8:30-9 वाजलेत, बाहेर एकही खेकडा दिसत नाही मित्रांनो आपल्याला. संध्याकाळी जरा दिसतात थोडेफार खेकडे, पण ही छोटी पिल्लं असल्यामुळे मित्रांनो हे पाणी जरा गढूळ आहे ना, त्यामुळे छोट्या पिल्लांची पण ॲक्टिव्हिटी आपल्याला एवढी काही त्यात समजून येत नाही मित्रांनो. तर पाणी आज क्लिअर केल्यानंतर आपण संध्याकाळी देखील येऊन एक छोटासा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पिल्लं जर दिसली, खेकडे दिसले तर तुम्हाला तो व्हिडिओ देखील मी ह्या ह्याच्यात टाकेन मित्रांनो. तसंच आज आपल्याला जमलं, आज तर रक्षाबंधन आहे, बहिणीकडे पण जायचं आहे, जमलं त्यातनं जर टाईम भेटला तर मित्रांनो आपण आज खेकडेही पकडायला जाणार आहे, छोटे छोटे खेकडे. आपल्या मोठ्या खेकड्यांची सध्या गरज नाही मित्रांनो, आणि जर मोठे भेटले तर चांगलंच आहे, पण शक्यतो आपण छोटे छोटे खेकडे पकडणार आहे मित्रांनो. आज तशी कंपनीला सुट्टी आहे, त्यामुळं आज माझा प्लॅन राहील की बहिणीकडे जाऊन आल्यानंतर जर टाईम भेटला तर मी खेकडे पकडायला अजून देखील जाणार आहे. आज नाही जमलं तर उद्या तर संडेच आहे मित्रांनो, रविवार सुट्टी आहे, उद्या तर 100% जाणार आहे. उद्या मी नाही म्हटलं तर एक 200-300 खेकड्याची पिल्लं तर धरून आणणारच आहे, ते आपल्या टँकमध्ये सोडणार आहे. त्याचा धरण्याचा आणि सोडण्याचा व्हिडिओ देखील मित्रांनो तुम्हाला मी उद्या टाकेन, उद्या काढेन, पण तो माझे एडिट करून टाकायला थोडा टाईम जाईल मित्रांनो, पण तोही तुम्हाला टाकेन मित्रांनो. तर चला मित्रांनो असेच कंटिन्यू राहा, आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असे छोटे छोटे बदल जे टँकमध्ये करणार आहे मी ते तुम्हाला कंटिन्यू दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मी खेकड्याची कशी वाढ होते, खेकडे किती टाकतोय, कसे खाद्य व्यवस्थापन काय करतोय, पाणी व्यवस्थापन कसं करतोय, ह्याचे मी संपूर्ण माहिती मित्रांनो आपल्या या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो माझ्या सांगते असेच राहा कंटिन्यू, तुम्हाला पुढचं दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, आपण आता टँकमध्ये पाणी भरण्यासाठी जुगाड करणार आहे. हट्टी, एल्बो आणि हे रिड्युसर लावून आहे ना मित्रांनो, आपण आता टँकमध्ये पाणी भरण्याची तयारी करतोय, कारण आता वाजलेत 9, लाईट येणार आहे 10:30 वाजता. तोपर्यंत आपल्याला मित्रांनो पहिलं टँकमध्ये पाणी भरण्याचा जुगाड करूया, मग पाणी चेक करूया, पाण्याचे पॅरामीटर, आणि नंतर पाणी भरणं आणि पाणी ड्रेन करणं हे देखील तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला आता आपण पाईप कापून घेऊया, कारण आपण चला तर मित्रांनो, आपण आता पाण्याची लेवल मेकअप करण्यासाठी पाण्याचं पाईपाचा जुगाड तर केलं मित्रांनो आपण. तर आता आपण पाण्याचं वॉटर पॅरामीटर चेक करूया. या बाटलमध्ये आपण पाणी आणू आणि त्याच्या बाजूला घेऊन आपण वॉटर पॅरामीटर चेक करू, जसं pH, ammonia आणि DO level म्हणजे ऑक्सिजन लेवल किती आहे पाण्यातले ते चेक करूया. चला या, आपण याच्यात आधी टाकीतलं पाणी काढून घेऊया. मित्रांनो, आपण टाकीतलं जरा मधल्या भागातलं पाणी घेऊया. हे बघा मित्रांनो, आपण टाकीतलं पाणी घेतलं आपल्या. आता ह्याचं आपण टेस्टिंग करूया. चला, हे घे पुट्टा घे इकडं,
एवढं जेवढं लागते तेवढंच घे.
पुट्टा घे ना इकडं आण ना. काय झालं? नीट व्हिडिओ काढ, येड्यागत सारखं हलवू नको. गाचा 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 गाचा
होतंय.
गळू देते, गळलं ते काय होत नाही त्याला.
लाव का?
लाव. केलं का चालू?
केलं चालू.
तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण पाण्याचा TDS check करूया. TDS metre आहे मित्रांनो. TDS मीटरने आपण पहिल्यांदा पाण्याचा TDS check करूया. TDS check करण्यासाठी मित्रांनो त्या प्रोबचा कवर काढायचा, ह्याला ऑन करायचा. ऑन केला मित्रांनो, आणि आता ह्याला आपण थोडा वेळ पाण्यात डिप करून त्याला होल्ड करून ठेवायचं आहे. प्रोब बुडेल एवढाच ठेवायचा मित्रांनो.
तर हा बघा मित्रांनो, पाण्याचा आपला TDS आहे 162, म्हणजे चालतोय आपल्या 300पर्यंत TDS acceptable आहे. 300च्या वर TDS नसून आहे. तर 162 आहे बघा मित्रांनो, दिसतोय तुम्हाला. तर मित्रांनो, आपला TDS okay आहे पाण्याचा. मीटर बंद करूया, जरा झाडून घेऊया आणि त्याला परत आहे असा व्यवस्थित ठेवूया.
क्लोज झाला.
आता मित्रांनो, पुढच्या टेस्ट करण्यासाठी आपल्याला दुसरे टेस्टिंग किट आहेत बघा. हा आहे आपला डिझॉल्व ऑक्सिजन, हा आहे आपला pH आणि हा आहे आपला अमोनिया. तर आपण पहिल्यांदा pH check करूया मित्रांनो. त्याच्या अगोदर मित्रांनो, ह्या काही टेस्ट करण्याच्या अगोदर आपल्याला ग्लोव्ज घालणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे ग्लोव्ज आपल्याला मेडिकलमध्ये 10 रुपयाला जोडी याप्रमाणे मिळतात मित्रांनो. तर तुम्ही हे ग्लोव्ज घेऊन या मित्रांनो. ग्लोव्ज खूप गरजेचे आहेत, कारण ग्लोव्जमुळे आपल्याला काही केमिकलची इजा होणार नाही, कारण हे सगळं आहे केमिकल आहे मित्रांनो, ह्याची रिॲक्शन होते. हे बघा मित्रांनो, आता आपण ग्लोव्ज घालूया आणि टेस्टिंग चालू करूया. मित्रांनो, pH check करताना पहिल्यांदा याच्यामध्ये टेस्ट ट्यूबमध्ये 2.5 ml पाणी घ्यायचं आहे, 2.5 ml. हे बघा मित्रांनो, मी 2.5 ml पाणी घेतलं आहे. हे आपण टेस्ट ट्यूबमध्ये घेऊया. 2.5 ml पाणी घेतलं मित्रांनो. त्यानंतर रेझिन 1 आहे मित्रांनो हे, ह्याचे आपल्याला 3 ड्रॉप ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत मित्रांनो.
1, 2, 3. बस मित्रांनो, रेजिनचं आपण झाकण लावून घेऊया. आणि ह्याला कॅप लावून चांगलं हलवून घेऊया. हे बघा मित्रांनो, हलवलंय, कलर थोडा ब्लू ब्लू झाला मित्रांनो. तर आता आपण चेक करूया आपला pH level किती आहे. हे बघा मित्रांनो, pH आपला 8 पर्यंत आहे. तर 6.5 ते 8.5 पर्यंत pH चालतो मित्रांनो आपल्याला. तर pH थोडासा आपला वाढलेला आहे. तर आज काय हरकत नाही, आज आपण पाण्याचं बदलणारच आहे पाणी, त्यामुळे काही इश्यू नाही मित्रांनो. तर हा झाला pH. चला आता आपण मित्रांनो दुसरी टेस्ट करूया. हे पाणी काढून टाकूया, टेस्ट ट्यूब मोकळी करून घेऊया, टेस्ट ट्यूबला झाकण लावून घेऊया. हा हे असं pH ठेवूया. तर चला आता दुसरी टेस्ट मित्रांनो आपण डिझॉल्व ऑक्सिजनची करूया. हा pH.
Phone येतोय, थांबा जरा.
हे बघा मित्रांनो, आता आपण चेक करतोय DO level. तर DO लेवलसाठी मित्रांनो ही टेस्टिंग ट्यूब आहे, बॉटल आहे, ही भरून घ्यायची पहिली पाण्याने. हे बघा मित्रांनो, हे पाण्याने आपण भरून घेतलेले. याच्यामध्ये रेजिंट 1 याचे 4 ड्रॉप टाकायचेत. 4. रेजिंट 1चं आपण झाकण पूर्ण बंद करून घेऊया मित्रांनो. त्याच्यानंतर रेजिंट 2 हा हाफ स्पून टाकायचा मित्रांनो. हा बघा, हा हाफ स्पून याच्यात.
बघा मित्रांनो, हाफ स्पून रेजंट 2चा टाकायचा आहे. त्याच्यानंतर झाकण लावून मित्रांनो हे हलवून घ्यायचे चांगलं. हा बघा, कलर चेंज झाला मित्रांनो.
खाली धरा.
बघा, कलर चेंज झाला मित्रांनो. आता ह्याच्यानंतर एक मोठा स्पून रेजंट 3, हे बघा मित्रांनो, हा मोठा स्पून रेजंट 3चा टाकला मित्रांनो आपण. त्याच्यानंतर झाकण लावून मित्रांनो चांगला हलवून आपण ह्याला
किती मिनिटं
3 मिनिटासाठी ठेवून द्यायचं मित्रांनो.
ठेवा.
आता ह्याला आपण 3 मिनिटानंतर चेक करूया मित्रांनो. 3 मिनिटं टायमर लावा. तर मित्रांनो हे बघा, 3 मिनिटं झालेले आहेत आता. तर 3 मिनिटानंतर आपण do level check करूया, ह्या चार्टवर कम्पेअर करूया.
4 PM PPM
हा 4 ppm आहे मित्रांनो. थोडा दिवस ऑक्सिजन कमी झाला मित्रांनो, कारण पाणी बरंच आपलं घाण झालेलं होतं, त्यामुळे आज आपण पाणी चालू करणारच आहे. पाणी बघा, हा 4 ppm वर डीओ आहे.
आले.
चला हे काढून टाकूया आणि आता मित्रांनो आपण अमोनिया चेक करूया.
इथे टाका अमोनिया.
अमोनिया चेक करण्याच्या अगोदर मित्रांनो आपण आता ग्लोव्ज घालून घेऊया पहिल्यांदा.
ग्लोव्ह घाल.
तिथे स्टँड लाव.
जाऊ द्या त्या. ग्लोव्ह घाला.
हे बघा मित्रांनो, अमोनिया टेस्टिंग किट आहे. टेस्ट ट्यूब, हे 2.5 ml water घेण्यासाठी इंजेक्शन आणि हे 3 रेजिंट. बॉटल नंबर 3 आहे, बॉटल नंबर 1, बॉटल नंबर 2. चला मित्रांनो, तर आता आपण याचा अमोनिया चेक करूया आपल्या टँकमधलं. तर पहिल्यांदा आपण मित्रांनो 2.5 ml पाणी घेऊया ह्या बॉटलमधून. हे बघा मित्रांनो, 2.5 ml पाणी घेतलंय, ते टेस्ट ट्यूबमध्ये टाकूया. हे बघा, टेस्ट ट्यूबमध्ये 2.5 ml पाणी घेतलंय. त्यात आता रेजिंट 1 आणि रेजिंट 2चे 4-4 थेंब टाकायचे आहेत. हा रेजिंट 1, 1 2 3 4. तसंच हे रेजिंट 2 ह्याचे 4 थेंब,
एक, दोन, तीन,
1 2 3 4. हे 4-4 थेंब टाकून घ्यायचं आणि थोडं हलवायचं मित्रांनो.
एक राहिलं की.
हलवून घेतल्यानंतर रेजिन 3चे परत 4 थेंब टाकायचे मित्रांनो. 1 2 3 4.
इथं टाकायचं.
झाकण लावून पुन्हा एकदा आपण हलवून घेऊया मित्रांनो ते. आणि मित्रांनो ह्याला 15 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे, याचा कलर सेट होण्यासाठी. आपण 15 मिनिटांनी दाखवू मित्रांनो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आपण टँकमध्ये पाणी भरण्यासाठी सिस्टीम केली. पहिली ही जी फ्लॅंज होती, ही फ्लॅंज ती मित्रांनो इथं होती आणि इथून हे पाणी आपल्या झाडांना जात होतं असं ह्या साईडून. तर आपण काय केलं, इथे एक टी टाकला, टीच्यावर एक एल्बो टाकला, एल्बो टाकून आपण असं इकडे घेऊन आपण रिड्यूस करून ते पाणी तसं आहे बघा आपल्या टँकमध्ये सोडलेलं आहे. आणि इथून जे पाणी येतंय ह्याला इथं वॉल आहेत, ह्या वॉलवर कंट्रोल होतं, जेणेकरून आपल्या टँकमध्ये मित्रांनो आता इथनं पुढं पाणी ओव्हरफ्लो होणार नाही आणि आपल्या टँकला कोणतीही इजा होणार नाही. त्यासाठी आपण ही दक्षता घेतली मित्रांनो. हे बघा हा वॉल आहे, हा वॉल जसा आपण कमी करू तसं पाणी कमी होतंय बघा, कमी झालं, पूर्ण बंद झालं.
आता हळूहळू आपण चालू करूया. हे बघा, अर्धा वॉल केला आहे, आता फुल वॉल करतो. हे बघा, फुल पाणी. मित्रांनो, हे पाणी आपण कंट्रोल करून टाकतो यासाठी की आपल्या टँकमध्ये पाणी ओव्हरफ्लो होऊ नये म्हणून. तर हे जुगाड मित्रांनो आज नवीनच केलं बघा मी. तर तुम्हाला कसं वाटलं जुगाड मित्रांनो? जर व्हिडिओमध्ये नवीन असाल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही तुमच्या जर सूचना असतील तर कमेंटमध्ये मला मित्रांनो नक्की सांगा. तसंच ते बघा मित्रांनो, त्या कोपऱ्यात आपण जे आउटलेट काढलं आहे त्या आउटलेटला एक आपण जाळी बसवली यासाठी, कारण आपल्या त्या प्लांटमध्ये खूप छोटे छोटे खेकड्याचे पिल्लं आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपण तिथं जाळी बसवली जेणेकरून खेकड्याची पिल्लं आपली बाहेर जाणार नाहीत. आणि आता आपण आउटलेट थोडा बंद केला आहे, कारण टँकची लेवल मेकअप झाल्यानंतर मित्रांनो ओव्हरफ्लोमधनंच आपण आता पाणी सोडणार आहे. तर बघूया आता टँकची लेवल किती होते आपल्या आउटलेटमधनं, म्हणजे ओव्हरफ्लोमधनं गेल्यानंतर टँकची लेवल किती होते. आता मित्रांनो पाण्याचा ppm तर ऑक्सिजन लेवल 4 ppm आहे, pH तसा 7.5 ते 8च्या दरम्यान आहे. आणि आता आपण ऑक्सिजन आपलं अमोनिया चेक करण्यासाठी लावलं मित्रांनो, ते 15 मिनिटांनी आपण चेक केल्यानंतर दाखवतो तुम्हाला अमोनिया आपल्या टँकमध्ये किती डेव्हलप झाला आहे का नाही झाला. कारण पाण्याची क्वालिटी तर तशी खराब वरून दिसते, पण नक्की खराब झाली की नाही हे आपण टेस्टिंग केल्याशिवाय नाही समजत. टेस्टिंग ह्याच्यासाठी मित्रांनो, कारण की जे काही जलचर जीव आहेत ते पाण्याच्या क्वालिटीवरच डिपेंड असतं. तर मित्रांनो त्याची म्हणजे लाईफ सायकल, त्याची वाढ, त्याचे जगण्याचं प्रमाण हे पाण्याच्या क्वालिटीवर डिपेंड असतं. त्यामुळं आपण मित्रांनो आता हे एक महिन्यानंतर पाणी बदलतो मित्रांनो, हे बदलतो म्हणजे रिफिलच करतोय, पूर्ण आपण काढून टाकणार नाही आणि काही हे करणार नाही. फक्त पहिलं पाणी आहे त्या पाण्यात दुसरं पाणी मिक्स करतोय आणि जे ओव्हरफ्लो होणार आहे पाणी ते सोडून देतोय मित्रांनो बाहेर, जेणेकरून आपल्या पाण्यात पाणी मिक्स होईल आणि पाण्याची क्वालिटी जरा सुधारेल म्हणून मित्रांनो हे केलेलं आहे. तसं आपला जो ओव्हरफ्लो किंवा आउटलेट टँक आहे हे काढलाय तो आपण चुकीच्या ठिकाणी काढलाय मित्रांनो. तो तिकडे न काढता मित्रांनो तो ह्या साईडला असा खालून काढायचा होता आपल्याला ह्या साईडनं, कारण ह्या साईडला मित्रांनो पाण्याची लेवल ही जास्त आहे, जवळजवळ एक फुटापर्यंत पाणी खोल आहे इथं, आणि त्या साईडला मित्रांनो एक 4 ते 6 इंचच पाणी खोल आहे. त्यामुळं तिथनं पाणी काय सर्व निघत नाही, पाणी सर्व ह्या साईडला येऊन जमतं. आता हे पाणी बघा सर्क्युलेट फिरतंय मित्रांनो, असं गोल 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 गोल, हे गोल गोल फिरून मित्रांनो पाणी परत आपलं तिथूनच निघणार आहे बाहेर. तर चला दाखवतो मित्रांनो टँक लेवलवर किती भरतोय ते. हे बघा मित्रांनो 15 मिनिट झालेत. 15 मिनिटानंतर आपला बॉटलचा हा कलर आला आणि अमोनिया आपण चेक करूया आता. मित्रांनो अमोनिया आपला अजून काहीच वाढला नाही, 0 0 ppmच दाखवतोय. कारण कलर बघा, बघा हा वरचा कलर ह्याच्याशी मॅच होतोय मित्रांनो, खालच्या कलरपर्यंत काहीच गेलेलं नाही. तर अमोनिया आपला काही वाढला नाही. तर एक महिना झाला मित्रांनो आपण पाणी चेंज करून, आपला फक्त थोडा pH थोडासा वाढला आहे, पण हे काय वाढलेलं नाही, अमोनिया वाढला नाही. DO 4पर्यंत आहे, तर 4च्या प्लसच पाहिजे DO, त्यामुळे आपण पाणी पण आता बदलतोय. अमोनिया नाही पण DO मित्रांनो, तर DOसाठी आपल्याला काहीतरी मित्रांनो वेगळं करायला लागणार आहे. DOसाठी आपण त्यात वॉटर सर्क्युलेशनसाठी एक छोटा पंप टाकायचा प्लॅन आहे मित्रांनो माझा, तर बघूया. आता अमोनिया मित्रांनो ओके आहे. चला, एक महिन्यानंतरची टेस्ट आहे मित्रांनो ही.